नमस्कार. सरळ आणि सोप्पी Bhagavad Gita या सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. या भागाचा क्रमांक आहे 92. विश्वरूप दर्शन योग म्हणजेच गीतेतला 11वा अध्याय हा आपण समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. घरात गोष्टी इकडे तिकडे ठेवल्या तर आपल्याला ते आवडत नाही. बरेचदा असे झाले तर थोड्याच दिवसात घरात पसारा होतो. बाहेर पसारा म्हणजे डोक्यात चिडचिड, नाही का? जर आपल्या घरात असताना आपल्याला एवढा त्रास होतो तर हाच पसारा बाहेर आजूबाजूला जगात झाला तर आपल्याला कसे वाटेल? यामागे काय शिकण्यासारखे असेल? या प्रश्नाचे उत्तर शोधूया आजच्या या भागात. अनादिमध्यांतमनंत वीर्यम अनंत बाहुं शशिसूर्यनेत्रम पश्यामि त्वां दीप्तहुताशवक्त्रम स्वतेजसा विश्वमिदं तपंतम. हा 11व्या अध्यायातील 19वा श्लोक. या श्लोकातून Arjun श्रीकृष्णांना म्हणतो, तुमच्या शक्तीला मर्यादा नाही. सूर्य आणि चंद्र तुमच्या डोळ्यांसारखे आहेत आणि अग्नी तुमच्या मुखासारखी. मी तुम्हाला तुमच्या तेजाने संपूर्ण सृष्टीला उबदार करताना बघतोय. मागच्या भागात आपण हे जाणून घेतले की भगवंतांचे रूप हे शाश्वत किंवा इटर्नल आहे. आपण धर्म याविषयी सुद्धा बोललो. धर्म म्हणजे काय आणि धर्म हा कसा पाळावा याचे उत्तर शोधण्याकरता आपण भगवद्गीतेतील ज्ञान समजून घ्यायचा प्रयत्न करत आहोत. या भागात Arjun श्रीकृष्णांच्या याच विश्वरूपाबद्दल अजून काय म्हणतो ते ऐकूया. 19व्या श्लोकात Arjun म्हणतो की Sri Krishna यांची सुरुवात, एखादा मध्यभाग किंवा शेवट असे काहीच नाही. यापूर्वी देखील आपण हे आधीच्या एका अध्यायात वाचले होते. या वेळेला Arjun हा काळ या दृष्टिकोनातून ते म्हणत आहे. भगवंत हे काळ आणि अवकाशाच्या किंवा स्पेस या पलीकडे आहेत आणि त्यांच्या या वैश्विक रूपात त्यांच्या शक्तीचे अंत नाही. जे आहे हे सगळे त्यांच्यामुळेच आहे. आणि म्हणूनच Arjun पुढे म्हणतो शशी सूर्य नेत्रम, याचा अर्थ भगवंतांचे डोळे म्हणजे सूर्य आणि चंद्र. त्यांच्यातील उष्णता किंवा हीट ही सर्व विश्वाला ऊर्जा देते. थोडक्यात ही आत्मज्योती आहे ज्यातून हा प्रकाश निर्माण होतो.
प्रकाश किंवा एखाद्याचे तेज याबद्दल काही वेगळे सांगायला नको. याआधी पण आपण शिकलो की दिव्याचा प्रकाश हा अज्ञानावर मात करू शकतो. पुढच्या म्हणजेच 20व्या श्लोकात Arjun एक प्रकारचा खुलासा करतो. तो म्हणतो की स्वर्ग आणि पृथ्वी मधल्या जागेत भगवंत आहेत. देशात राहत असताना, समाजात एकमेकांच्या सहवासात राहत असताना काही कायदे असतात. हे कायदे नियमितपणे पाळले की आजूबाजूला शांतता असते. कोणी कायद्याविरुद्ध काही केले की कारवाई आणि कधीकधी शिक्षा पण होऊ शकते. याचाच अर्थ असा की आपण सर्वजण हे भगवंतांच्या अवकाश किंवा स्पेस एरिया यामध्ये आहोत. म्हणजे इथे देखील काही नियम लागू असतील. असे असल्यास अर्जुनाला एक गोष्ट लक्षात येते. त्याला कितीही वाटले की युद्ध होऊ नये किंवा युद्धात त्याने भाग घेऊ नये, तरी जे घडणार आहे त्याला तो थांबवू शकणार नाहीये, कारण भगवंतांनी जे ठरवले आहे त्यांच्या नियमानुसार आवडो किंवा ना आवडो गोष्टी घडणारच आहेत. इथे चौथ्या अध्यायातील 7वा श्लोक आठवतो. Sri Krishna म्हणतात, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा धार्मिकतेचा नाश होतो आणि अधर्म वाढतो तेव्हा मी स्वतःला प्रकट करतो. Mahabharat या युद्धामागे अनेक कारणं होती. आज चिडलो म्हणून उद्या भांडायला जाऊ असे नव्हते. थेंबे थेंबे तळे साचे हे तर तुम्ही ऐकलं असेल. थोड्या थोड्या गोष्टींनी मोठा साठा तयार होतो आणि हा साठा Mahabharatat धर्मासाठी आता महाग पडायला लागला होता. कधी कधी तुम्हाला वाटत असेल की रोजच इतक्या गोष्टी घडत असतात, जसे काय आपण या कलयुगात एका Mahabharataचाच भाग आहोत. अशा वेळेला साठा फार वाढू नये यावर लक्ष असावे. आत्मज्ञान आपली मदत करू शकेल आणि हेच तर Bhagavad Gita शिकवते. या विश्वरूपाचे नुसते वर्णन नाही, तर या प्रत्येक रूपामागे श्रीकृष्णांची एक शिकवण आहे. आणि हे शिकायला भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.